इस न्यूज के प्रायोजक है अफजान जूस, अफजान स्पेशल बासुंदी, फालुदा, खजूर जूस, लस्सी, पेंटर चौक, विजापूर वेस्ट, सोलापूर.
सोलापुरातील नरवीर तानाजी चौकात काही तरुणांचे भांडण सुरू होते. भर रस्त्यात सुरू असलेले भांडण सोडवण्यास गेलेल्या एका युवकाच्या डोक्यात लोखंडी रॉडने जीवघेणा हल्ला करण्यात आला आहे. या प्रकरणी दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला. जयपाल पवार असे जखमी युवकाचे नाव आहे, तर अजय शंकर कांबळे व शेखर शंकर कांबळे दोघे राहणार जयमल्हार चौक, बुधवारपेठ या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी अजित संजय पवार वय वर्ष 28 राहणार जयमल्हार चौक, बुधवारपेठ यांनी फौजदार चौडी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. 15 मार्च रोजी 11:30 वाजण्याच्या सुमारास भगवती मंदिरजवळ अजित पवार व अजय कांबळे यांच्यात चेष्टा मस्करीतून वाद झाला होता. तो मिटवण्यासाठी शेखर कांबळे यांनी रात्री 11:45 वाजण्याच्या सुमारास नरवीर तानाजी चौकात अजित पवार याला बोलवले होते. अजित व त्याचा भाऊ जयपाल वाद मिटवण्यास आले. त्यावेळी शेखर कांबळे यांनी शिवीगाळ करत अजित पवार याच्याशी वाद घालू लागला. त्यावेळी अजय कांबळे हा रॉड घेऊन आला. तुम्हाला आता खल्लास करतो असे म्हणत रॉड अजित पवार याचा भाऊ जयपाल पवार याच्या डोक्यात घालून जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने खुनी हल्ला केला. जयपाल याला गंभीर जखमी केले. तसेच अजित पवार यालाही रॉडने हातावर व पायावर मारहाण केली. या फिर्यादीवरून अजय कांबळे व शेखर कांबळे या दोघांविरुद्ध खुनी हल्ला केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक खंडागळे हे करीत आहेत.